रा. धो. माध्यमिक विद्यालयाला ललवाणी परिवाराकडून देणगी. भुसावळ तालुक्यातील कुरेपानाचे येथील ग्रामविकास शिक्षण मंडळ संचालित रा. धो. माध्यमिक विद्यालयात कोटेचा महिला महाविद्यालयाचे माजी प्रभारी प्राचार्य व ललवाणी फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉन डी. एम. ललवाणी यांचेकडून नातू चिरंजीव मनित व आई स्व. ताराबाई यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यालयातील उत्कृष्ट विद्यार्थ्यास चिरंजीव मनित ललवाणी पारितोषिक व उत्कृष्ट विद्यार्थिनीस स्व. ताराबाई ललवाणी पारितोषिक देण्यासाठी रुपये 11,000ची देणगी स्वरूपात भेट देण्यात आली आहे. ही देणगीची रक्कम कायमस्वरूपी ठेव ठेवण्यात येऊन त्यातील व्याजातून ही पारितोषिक देण्यात येतील. याप्रसंगी चेअरमन अप्पासाहेब एकनाथजी बडगुजर, माजी मुख्याध्यापक आर. व्ही. गवळी, मुख्याध्यापक एस. पी. चौधरी, पर्यवेक्षक एस. डी. वाघ उपस्थित होते. माजी मुख्याध्यापक आर. व्ही. गवळी यांनी सदरील पारितोषिकासाठी चालना दिली. चेअरमन एकनाथजी बडगुजर यांनी सदरील उपक्रमाचे कौतुक केले असून यामुळे उत्कृष्ट विद्यार्थ्यास समाधान वाटून तो चांगला नागरिक होण्यास प्रवृत्त होईल असे नमूद केले. सदरील रकमेचा धनादेश मुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांचेकडे सुपूर्द केला. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.